सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांसोबत वर्गामध्ये शिकवत असताना आलेला अनुभव आणि प्रत्यक्ष जीवन जगत असताना येत असलेला अनुभव याविषयी संवाद साधणार आहे. इयत्ता 8वीच्या इंग्रजी विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये एक प्रश्न विद्यार्थ्यांना विचारलेला आहे आणि तो प्रश्न असा आहे की जर तुम्ही 5 मजली इमारतीमध्ये राहत असाल, तुमचं राहण्याचं ठिकाण हे 5व्या मजल्यावर आहे आणि जर पहिल्या मजल्याला आग लागली तर त्यावेळेस तुमची रिॲक्शन काय असेल? हा प्रश्न जेव्हा मी विद्यार्थ्यांना विचारला तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी मला आढळले. पहिल्या प्रकारच्या विद्यार्थ्यांचं मत असं होतं की आग पहिल्या मजल्यामध्ये लागलेली आहे, आपल्याला काहीही करायची गरज नाही, कारण की ते पहिल्या मजल्यावाले बघून घेतील, आपण सुरक्षित आहोत ना, बस. पण दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी असे होते की त्यांनी सांगितलं की आपल्याला काहीतरी प्रयत्न करावे लागतील, आपल्याला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, आपल्याला फायर ब्रिगेडला फोन करावा लागेल, त्यानंतर आपल्याला नातेवाईकांना फोन करावा लागेल, वरून खाली येण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील, दोरीच्या साहाय्याने दुसऱ्या मजल्यापर्यंत येऊन मग नंतर उडी मारावं लागेल. म्हणजे पहिल्या प्रकारच्या विद्यार्थ्यांचं मत असं होतं की आपल्याला काही करायची गरज नाही आणि दुसऱ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांचं मत असं होतं की आपण काहीतरी प्रयत्न केले तर आपलं जीवन आपण वाचू शकतो. हा झाला वर्गातला अनुभव. आता प्रत्यक्ष समाजामधला अनुभव असा आहे की सध्या आपल्या पृथ्वीवर काय होत आहे, तर आपण बघत आहोत की उत्तर काशीमध्ये ढगफुटी होत आहे, उत्तराखंडमध्ये ढगफुटी होत आहे, जम्मू काश्मीरमध्ये पूर आलेला आहे, पंजाबमध्ये नदीला पूर आलेला आहे, उन्हाळ्यामध्ये 45 डिग्रीच्या पुढं तापमान जात आहे. तर अशा वेळेस समाजामधल्या लोकांना जर या समस्याबद्दल आपण विचारपूस केली तर समाजामध्ये सुद्धा दोन प्रकारचे उत्तर देणारे लोक आहेत. तर पहिल्या लोकांचं मत आहे की आपल्याला काही करायची गरज नाही, हे उत्तर भारतामध्ये होत राहतं, आपण आपल्या घरी सुरक्षित आहोत ना, बस. पण दुसऱ्या प्रकारचे लोक असे आहेत की जे या समस्येवर विचार करत आहेत, जंगल निर्माण करत आहेत, हे वातावरण का बदललेलं आहे या समस्येवर ते उपाय शोधत आहेत, लोकसंख्या कमी करण्यासाठी जनजागृती करत आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक महत्त्वाची गोष्ट सर्वांसोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे जगातली कोणतीही समस्या त्या समस्यामधले लोक ती समस्या सोडवतील असा विचार आपण नाही करू शकत. कारण पहिल्या मजल्यापासून पाचव्या मजल्यापर्यंत आग पोहोचायला जशी वेळ लागणार नाही, तसं जगातली कोणतीही समस्या आपल्यापर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. हे कोरोनाने आपल्याला दाखवून दिलेलं आहे की चीनमधला कोरोना भारतामध्ये यायला खूप कमी कालावधी लागला आणि खूप विध्वंस त्या विनाश त्या कोरोनाने केला. म्हणजे आपण या पृथ्वीला सुरक्षित करण्यासाठी झाडांची संख्या वाढवू शकतो, लोकसंख्या कमी करण्यासाठी जनजागृती करू शकतो आणि दुसऱ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसारखं, दुसऱ्या प्रकारच्या लोकांसारखे विचार आपण करायला लागू की जागतिक समस्या सोडण्यासाठी आपण आपल्या पातळीवर जेवढं शक्य आहे तेवढं करू शकतो, झाडं लावू शकतो, त्यांना जगू शकतो, जनजागृती करू शकतो. हे महत्त्वाचे दोन अनुभव सर्वांसोबत शेअर करून मी थांबतो. धन्यवाद.